शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील कर्मयोगी समाजसेवी संस्थेमधील युवकांनी अकिवाट गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक रविवारी एकत्र येऊन गावातील मंदिर, सार्वजनिक ठिकाण, स्मशानभूमी, दफनभूमी येथे स्वच्छतेचं काम करते. रोगप्रतिकारक औषध फवारणी याबरोबरच वृक्षारोपणही करते. समाज प्रबोधनासाठी उत्कृष्ट व्याख्यात्यांचे कार्यक्रम आयोजित केले जातं. सध्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, श्री विद्यासागर मंदिर, श्री अष्टविनायक मंदिर येथे परिसरामध्ये ऑक्सिजन पार्क उभा करण्याचा ध्यास आहे. त्यामुळे तेथील परिसराची स्वच्छता करून त्याचबरोबर तेथे वृक्षारोपण करत आहोत. मागील आठवड्यामध्ये पंढरपूरकडे जाणाऱ्या पालखीवारीमध्ये वारकऱ्यांना पाणी बॉटल, अल्पोपहार वाटप व रिंगण सोहळा झाल्यानंतर तेथील स्वच्छता केलेली आहे. पुढील काही दिवसांमध्ये आरोग्यविषयक उपकरणं, ग्रंथालय लोकार्पण करणे, गावचं नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचा मानस या संस्थेचा आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.